बाया चार लावा, पाच लावा म्हणून सांगायचं सोपं आहे का? दवाखान्याला आता पैसे गेला अशी काय म्हणते का? हळू नेट मीच करू लागती, पैसा दवाखान्याला गेलाय, आता नको बायासनी घालवायला. तसं कसं? पैसा झाडाला तोडायचा आहे ना. जणू की भ्या घालते अजून कशी, हा मी करू लागते का, मग मरती, मग तुम्हाला बरं झालं. काम करून मरत नसतं का? काम करून मरत नसतं या. ते तुला करायचं नसतंय का म्हणून चुकारपणा असतोय. काम करून आजपर्यंत तर कोण मरलं नाही, ती बरी आज तू मरणार आहेस. आम्हाला म्हणते हिच्या नवऱ्यानं हिला बरं होतं तवा घरात ठेवली झोपून. जरा जिबीला हाड आहे का? भांडणं काढत ते बाथरूम बांधायला चालू होतं तवा. म्हणते घरात बसवून ठेवलं, झोप आराम घे म्हणला. जरा तरी उईस काय वाटतंय का ग तुला? मला काम पडतंय म्हणून आई बाला माझ्या बोलवून घेतलं, त्यांना बी हिथंच कामाला लावलं बाथरूम बांधायला, माल गौंड्याच्या हाताखाली द्याय, इटा द्यायला. मी बी जातच होती त्यातनं अजून, आणि तू नुसती बाथरूम डासळा येत होतीस. आता तुझ्या ती उपयोगीला येत नाही ग. सांगती तर काय वाळ पण करती नवऱ्याच्या कानात हळू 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 बोलतीयच. हा जशी की आता 10 महिन्याची दुकान करीत आहे जणू. आम्ही बी गेलोय दुखण्यातनं, एवढं तुझ्या गत सोंगाड पण केलं नाही. इथं सांगायला लागली तर असं केलं आणि तसं केलं. बसून आणि झोपून कवा खाल्लं ग? दवाखान्यात येऊन टोचून सलाईन घेऊन घरी कामाला पालत पडत होती इथं. आम्हाला म्हणती घरात झोपत होती तर आराम करत होती. उईचा तरी जिभेला हाड पाहिजे. खोटं बोलताना ना आपण खोटं बोलतोय, कसं बोलतोय, पटीव बोलतोय का कसं बोलतोय जरा विचार करावा. हा बोलताना जरा सरळ बोलत जा की. माणूस गप बसतोय म्हणून त्याचा फायदा किती बी घ्यायचा. हा? काय नवऱ्यानं दोघांना कैवाळ पण लावलंय. जरा तरी उईस मना जनाची नाही मनाची ठेवा की जरा तरी. आणि भाऊजी बी म्हणतात यायचे ते पूनमचे आई वडील, निलेचा सास सासरा यायचा आहे. आता निलेचा सास सासरा पूनमचे आई वडील तुमच्यात काम करा यायला मोकळीच आहे ती वा. तुमचे सास सासरा बी घ्या की बोलवून. दगड याचा आहे माझ्या आई बापाला बोलवताय, आ ज्वारी काढाय माझ्या बापाला बोलवताय, बाथरूम बांधाय माझ्या आई बापाला बोलवताय, बाजरी काढू लागाय आता आई बापाला बोलवताय. आ म्हणजे तुम्हाला तेवढंच पाहिजे वा. माझी मी काम करते ते करते, माझी नातेवाईक सुद्धा तुम्हाला पुरणा ती काम करायला. ती म्हणते ती जाऊ दे मरू दे, लेकीसाठी जावायसाठी केल्यानं काय कमी होत नाही, काय होत नाही. त्यांचं बी हातावचं पोट आहे वा, त्यांचं बी हातावचं पोट आहे. आज काम करावं त्यांना उद्या बाजारला पैसे येतात. हा जरा सुद्धा काय वाटत नाही. अजून 2-4 बाया लावायच्या आणि त्यांना द्या की चिचुक घरातलं चिचाची झाडं बी नाही चिचुक फोडून द्यायला.
आणि आराम कर तू, शांत बस, नाहीतर चल येते का काढ लागायला का लगे बायको म्हणते मी मरेल मग तुम्हाला बरंच वाटतंय. माझ्या आई बापाला तुम्ही काड्या लावल्या, काड्या लावल्या म्हणून आई बाप काम करा येत नाही ते लिखीच्यात होय का? आ काय काड्या लावल्या? तू कशी खोटेवानी वागती, कशी खुनशावानी वागती त्यांना सांगितलं जरा, ती काड्या लावल्या मी नाही नाही खरं कधी बी टोचतच माणसाला, कुठल्याही माणसाला असू दे, खरं असलं का नाही टोचत या. आणि खरं आपल्याला तर बोला येत नाही, खोटं तेल मीठ लावून त्याला गोळसा येतंय अजून. हा जरा बोलताना जरा इज्जतीत बोलत जावा, माणसाला कसं बी बोलताय टाकून दिल्यावानी. गाडी बंद पडली न मित्र आला तेल घेऊन, आवाज 4 रोज जात होता दवाखान्यात, तेल टाकायचं तुम्हाला सूद नव्हती का? मग गाडीतलं तेल संपूस तर बसलाव, काल दळाय गेल्यावर बरं तेल संपलं, त्यातलं तेल टाकायचं. त्यांना असं वाटतं, त्यांना तसं वाटतं, भावाला असं वाटतं, भाऊजाला तसं वाटतं. अहो आम्हाला काय वाटत नाही, सगळं तुम्हाला वाटतंय, त्यामुळे तुमच्या डोक्यात येतंय. आम्ही जी काय असेल ते तडतड बोलतो, मनात आमच्या काय राहत नाही. तुमच्या गत मनात एक तर वाटात एक. कसं बोलता कसं नाही तुमचं तुम्हालाच ठावा या. अजून मलाच म्हणते ती पण माशन पण मा तशी. हा बायकोला बरं नाही तेवढं बरं म्हणायचं सुचतंय, इसाळ करायचा. भला मी तिने इसाळ जरी केला नाही केला, देवाला वरच्या माहित आम्ही झोपून होती का बेडवर मला पांघरून टाकलं होतं आणि वरनं थोपटायला जाऊ होती, माहितीये देवाला वरच्या. मला जीवाला आलतं तेव्हा मी कसं कसं केलं, आणि तिला जीवाला आल्यावर तिला टाकून दिलं म्या. आ स्वयंपाक बी करायची तवा भांडणाचं कुसटाक सगळ्या सगळं घातलं होतं नवऱ्या संग बी दिरा संग बी तवा बी. हा स्वयंपाक बी करायची, पुन्हा गौंड्याचा काम बी करू लागायची, धुना पाणी बी धुयाची. हा आता जीवाला आलं तुला कशाचं नेट आहे ग मरायला तुला एवढं धमक्या देते आम्हाला तर भ्या घालतीयच. तीनदा कालच्या बघ ती येऊन जाऊन शब्द तीनदा एकच तोंडात, मी मरली म्हणजे ह्यांना बरं वाटल, मी मरली म्हणजे ह्यांना बरं वाटल. का मराय धाड उठली बी तुला? आ भाकरी खायला तर मस्त नवऱ्यानं केळं सफरचंद आणून ठेवले, ती खा किती गचा गचा, कशाला मरतीयस? हा अगं माणूस महिना महिना उपाशी बिना अना पाण्याचं राहतंय, ती उपासना धरते ती माणसं, ती बिना अना पाण्याची जगते ती. आणि तू फळं खाऊन अर्धी कोर भाकर खाऊन जगिनाच मी नाही जग, म्हणजे तू अर्धी खाऊन कोर खाऊन जगशील का, पण काम लावल्यावर मरशील ना, बरोबर आहे, काम लावल्यावर तू मरशील. इथं माणसाला आजीम घालते ती, कागद मी आणला असता गौरी गणपती आलं आणि ही झालं आणि ती झालं. अव कारण माणूस बोलायच्या आधी समोर तुमचं कारण तयार असतंय, कारण तुमचं तयार असतंय. भाव फुगला आणि भाव रुसला आणि भावानं दळून आणलं नाही. जनावरावर काय भावाचा बाप जात होता का माझा बाप जात होता व जनावराकडं? आ जनावराकडे दिवस जात होतं, गाडीतील पिल्डर तुम्ही नेत होता, बुलेटवर टाकीव कुठं दळण न्यायचं होतं? आ टाकी मुलकाची ती उची, त्याच्यावर दळण कुठं न्यायचं तुम्ही सांगा की. दळण आणलं नाही भावानं, रुसून बसला आणि फुगून बसला. नाही नाही, भावालाच खायला लागतंय, भावाच्याच लेकरा बाळासनी बायका पोरासनी लागतंय, तुम्हाला खायला लागत नाही व. एक दिवशी दळून आणलं तर 10 वेळा सांगितलं तुम्ही, इथं सांगायला लागला मी. नाही नाही, भाऊजी बी त्याच माळाचं म्हणी निघालं. भाऊजीला मी साधू समजत होती, भाऊजी बी त्याच माळाचं म्हणी निघालं. कशाला इतक्या दिवस नुसतं आजी म्हणजे ती खोट हे आणत होता व, आ नुसतं काय वाट पण करता, माझा भाव लाखात एक आहे, माझा भाव लाखात एक आहे. आता काय कुठं गेला भाव, गेला का डबऱ्यात? आ लाखात एक भाव होता तुमचा, का ते बोलाय पुरता होता? मला साऱ्याला समान धर तू, काय समाभिमान तुम्ही धरत नाही साऱ्याला. ज्यावेळेस वेळ येते ना त्यावेळेस बराबर तुम्ही कल्टी मारता. आणि आतनं तर तुमची पिन होतीच ती आम्हाला आता समजली. आतनं तुमची पहिली बायकोला पिन होतीच, आता समजली आम्हाला. पण माझ्या आई बाप ती म्हणून चांगल्या हक्कानं सांगताय तुम्ही. हा त्याने तुमच्या शेतातलं काम करायचा मागताच उचललाय का? देता 2-4 क्विंटल दाणं त्यासनी, झालं तुम्हाला बकळ म्हणून. आणि तसे ते नेतच नाही ती म्हणा, नेत नाही ती. इतकं काम केलंय केलं, लेकीसाठी केलं, जावायसाठी केलं, आपली नातवंड आहे ती केलं म्हणते ती. आणि ती आजपर्यंत तोंडावर तुमच्या सांगते, त्यांनी कधी तुम्हाला लोकांचा जावाय आणि ह्यांना आपला जावाय, दोन्ही बी जावाय आपलंच, दोन्ही बी पुरी आपल्याच, असं माझा आईबाप म्हणत आले ते. म्हणून हक्कानं काम सांगाय तुम्हाला तेवढं येतंय आहे का नाही? आ अबो पण असं काय म्हणलं का? बरं राहू दे पूजे आहे, तू म्हणतेय ना तू आजारी पडते, बरं राहू दे, तुझ्या वाटणीचं बी काम मीच करतो, सकाळपासून उठून करू लागतो. पण नाही तिचा आई बाप येते ते बाया 2-4 लावूया. काय दवाखान्याला पैसे गेलं, त्या कागदाला पैसे गेलं, आता बायाला पैसे घालवा, मग काय वा? हरभरा खाल्लं आणि हात कोरड, मग किती बाजरी व्हायची? निमी बाजरी इकली तर त्या रोजगाराला द्यायला पुरायची नाही. रातचा दिस करून काढायची कस तर. जाऊ द्या, सणसूद होऊ द्या, एवढा सणसूद झाल्यावर काढूया हळूहळू, तवर खा पी, चांगला अवसानी होती तुझ्या ताकद होती, असं नाही. बरं राहू दे, नाही म्हणते ना तू, बरं राहू दे. असं तुमचं सांगणं ना, अशी तुमची शिकवण. बायकोला तर काय आधीच म्हणली ती, आधीच म्हणली या माझं मला बरं वाटत नाही. आईला फोनवर बोलत बोलत म्हणती, मागं अजून घराच्या मागं जाऊन फोनवर बोलती, माझं मला लय कटाळा आलाय ग, मला बी आंबून गेलाय जीव, मी बी 2-4 दिवस राहायला येईल म्हणती. मग राखी पुनवीला गेलीच का राहिली नाही आज? लगेच आली इथं, आमच्या आधी आली म्हणून सांगा इथं. आता तुझं तुला वैताग कशानं आला वैताग ग? सारं तुला एकटीला लावते ती वे. आमचं तुळजापूरला गेलेलं ह्या, अगं आम्ही सांगून गेलो देवदर्शनाला चाललोय म्हणून गेलो आम्ही सांगून. तुझ्या आणि असं नाही ढोंग करायचं, सोंग करायचं, कारण एक सांगायचं, निमित्त एक सांगायचं आणि बसायचं.